आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. पोल्ट्रीफार्मच्या मालकानं शेकडो मृतक कोंबड्या फेकल्या तलावामध्ये. अमरावती जिल्ह्यातील डिगरगव्हाण तलावातील घटना, नागरिकांमध्ये संताप. माऊली जहागीर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. अनेक विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी केला पंचनामा. अमरावती जिल्ह्यातील माहुली जहागीर पोलीस स्टेशन हद्दीत येत असलेल्या डिगरगव्हाण येथील एका पोल्ट्री संचालकानं फार्ममधील मृत झालेल्या शेकडो कोंबड्या गावातील तलावात फेकून दिल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. कुजलेल्या कोंबड्यांच्या प्रचंड दुर्गंधीनंतर सर्व प्रकार उघडकीस आला असून डिगरगव्हाण येथील सरपंच जिल्हेश्वरी शंकर ठाकरे यांच्या तक्रारीनंतर माऊली जहागीर पोलिसांनी त्या पोल्ट्री फार्म संचालकावर गुन्हा दाखल केलाय. या प्रकारामुळे गावकऱ्यांच्या जीवितासमोर मोठा धोका उभा राहिला असून परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे.